दिवसाची सुरुवात येशूबरोबर. एका कवीला कोणीतरी असं विचारलं की तुम्ही फक्त प्रेमावरच का कविता लिहिता आणि दुसऱ्या विषयी नाही का तुम्हाला? त्या कवीने उत्तर दिले की प्रेमाशिवाय दुसरं जगात काय आहे? येशूने आपल्याला अशी पण आज्ञा दिली आहे की जशी स्वतःवर तशी आपल्या शेजाऱ्यावर प्रीती कर. ह्यातच सर्व नियमशास्त्र अवलंबून आहे. म्हणजे जर प्रीती आपल्या ठाई असली तर आपण पूर्ण नियमशास्त्र पाळण्यासारखं आहे. नियम मानवापेक्षा आपण बघतो की देवाचं प्रेम मोठं आहे, कारण देवाने आपला एकुलता एक पुत्र ह्या जगामध्ये आपल्यासाठी पाठवला. देव जगावर प्रेम करतो, आपणावर प्रेम करतो. देवाचे प्रेम, आपल्यावरील प्रेम जे आहे देवाचं, हाच खरा जीवनाचा अर्थ आहे. पाऊल बघा रोमकरास पत्रामध्ये काय म्हणतो, रोमन्स ह्याच्यामध्ये पाऊल असं म्हणतो की ख्रिस्ताच्या प्रीतीपासून आपल्याला कोण वेगळं करू शकतो, कोण विभक्त करू शकतो. त्यांनी पुढे म्हणतो तो की क्लेश, छळवणूक, उपासमार, नग्नता, संकट किंवा तलवार ह्या गोष्टीसुद्धा आपल्याला देवाच्या प्रीतीपासून वेगळं करू शकत नाही, आपल्याला विभक्त करू शकत नाही. देवाचे प्रेम आपल्यावर इतकं मोठं आहे की प्रत्येक दिवशी आपण त्याच्यावर विश्वास ठेवून आपले पाऊल पुढे टाकू शकतो. आपल्या जीवनामध्ये अनेक प्र परीक्षा आल्या, अनेक संकटं आली तरी आपण त्यांना तोंड देऊ शकतो. सर्व जीवनामध्ये त्याचे देवाचे प्रेम जे आहे हे खूप महत्त्वाचं आहे. जेव्हा आपल्या सर्व बाजूला सर्व काही ढासळलेलं असतं त्यावेळेस देवाचं प्रेम हे अढळ असतं. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, योहानाचे पहिले पत्र ह्याचा चौथा अध्याय सोळावं वचन, First John chapter four and verse sixteen. देव प्रीती आहे, जो प्रीतीमध्ये राहतो तो देवामध्ये राहतो व देव त्याच्यामध्ये राहतो. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.